अतुल धुमडे, सूर्यवंशी पाटील, वैशाली शंकर गजभिये, शिल्पा सुनील वलके, देवका
देवका
निमदेवराव गेडाम.
आता विषयाला सुरुवात करा ना.
हा.
विषयाला सुरुवात करा.
जल साक्षर अभियान म्हणजे काय? महत्व आणि न संचालित देखील व दुरुस्ती. जल साक्षरता म्हणजे काय? आपण ज्या पृथ्वीवर राहतो म्हणजे तीन प्रमुख घटक आहेत. जल म्हणजे वस्त्र, निवारा या तीनही गोष्टी वाचले म्हणजेच निवारा होतो नाही. तसेच वाढलेल्या गोष्टीचे पुरे हाच आपला.
हॅलो.
मुद्दा
सांगा ना.
आली,
प्रश्न.
प्रश्न. माझ्या नावाचे गावाचे पेयजल अंदाज. मानवी जीवनातील शास्त्र विकासासाठी पाण्याचे या घटकाचे अंमल सारखा महत्त्व आहे. जल, वस्त्र, निवारा महत्त्वाचा मुक्त गरज आहे.
जल प्रश्न नंबर 1 माझा होता, जल साक्षरता अभियान याचे त्यांचे महत्व आणि अनापूर मातेचे नियमित संचालन देखभाल व दुरुस्ती. जल साक्षरता अभियान हा आज आपण 2 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी आपण हा जल साक्षरता अभियान हा प्रोग्राम ठेवला होता. त्यामध्ये जसं पाण्याबद्दल ज्या ज्या म्हणजे मानवी जीवनाला ज्या ज्या प्रमुख गरजा लागतात पाणी, जसं एक गरज म्हणजे पाणी आहे. पाण्याविना आपण जगू शकत नाही. त्यामुळे पाणी हे मोलाचं आहे. पाणी आपण हे काय म्हणतोय, जसं आपण गावामध्ये किंवा शहरामध्ये जे पाणी दूषित राहते किंवा आपल्या गावामध्ये जे कंपन्या वगैरे त्याच्यामध्ये दूषित पाणी निघते, ते आपण त्या पाण्याच्या नियमितपणे काय म्हणतो त्याला आपण गावाच्या बाहेर किंवा त्या कंपनीच्या बाहेर एक शौच खड्डा करून ते पाणी अगर आपण साचून त्याच्या अगर पाणी भरून ते पाण्याच्या आपण काय म्हणते
पुनर्वापर.
पुनर्वापर केला तर ते मानवाला ते पाणी मानवी जीवनामध्ये उपयोगी येऊ शकते.
5-5 मिनिटं बोलायचं, बोलायचं.
बोला, घ्या ना तुम्ही, एक मिनिट बोला ना.
बोला ना, आपल्या बद्दल काय
अरे साहेब, बोला ना, काही नाही.
काय नाही.
बोलायचं तुम्हाला सांगायचंच आहे.
हो, सांगा.
ट्रेनिंग आहे आपलं.
तुम्ही थोडं बोला, नाही विषय पाण्याबद्दल.
पाणी म्हणजे आपल्याला पाण्याचा वापर कसा करावा. पाणी सरांना सांगितलं होतं. आज मी टंकीचे नळ आले होते, मी नळाकडे गेली, पण त्यांना म्हटलं की एवढं धुवा लागते का, तर ते का म्हणते, <laughs> जाऊन सन्या चपराशाला सांगा म्हणते, इतकं पाणी वाहते तेव्हा किती पाणी वाहायचं तेव्हा हा तिथे मला म्हणाली.
ठीक आहे, चला या नंबर 2 कर.